रांगोळी काढताना खाली बसायला लागतं आणि त्यामुळे गुडघ्यांना व्यायाम होतो. मेंदूवरती जे संशोधन झालेलं आहे त्या संशोधनानुसार आपली ही जी बोटं असतात, तर ह्या बोटांची जी हालचाल जितकी जास्त होते तितका मेंदूचा जास्त भाग कार्यान्वित होतो. मेंदूचा डावा भाग हा गणित आणि विज्ञान ह्या दोन गोष्टी त्याच्याकडे असतात आणि मेंदूच्या उजव्या भागाकडे वाङ्मय आणि कला या गोष्टी असतात. ज्या वेळेला तुम्ही रांगोळी काढत असता तेव्हा त्याच्यामध्ये सिमेट्री किंवा सममिती ज्याला आपण म्हणतो, म्हणजे गणिती भाग असतो आणि त्याच्यात कलाही असते. म्हणजे दोन्ही भाग मेंदूचे कार्यान्वित होतात आणि दोन्हीमध्ये उत्तम संवाद निर्माण होतो. अगदी एका वाक्यात सांगायचं जर तर मेंदूची क्षमता वाढते. म्हणजे एका साध्या रांगोळी काढणं ह्या क्रियेमुळे आपल्याला शारीरिक फायदा होतोच, म्हणजे मेंदू सतर्क होतो, गुडघ्यांना व्यायाम होतो, विज्ञान डेफिनेटली त्याच्यामध्ये आहे आणि त्याच्यामुळे रांगोळी काढल्यामुळे हा फायदा होऊ शकतो.